चला, जेवण झालं आता, आताच आता जायचं कामावर. टोपी घालायची, जायचं कामावर आता. बायकांच्या टोपी कुठे मग? टोपी कुठे? टोपी, टोपी.
मस्त रट्टावून जेवण केलं. आता रस्त्यानं निघलो कामाला जाण्यासाठी. सणाना पिरिरी पैदल पैदल. आता कामावर गेल्यावर भेटू. चला, आता जात आहे मी कामावर. कामावर गेल्यावर 100% भेटू. मिस्त्रीची दाखव देती आणून दे. मिस्त्री बहुत नखरे करत आहे. त्याला सर्व सामान दिलं मी, पण मिस्त्री बोलतो, अरे आणखी रे बाबा, आण काहीतरी. मिस्त्री आमचा लय नखरे करत आहे. आता मी खाली जात आहे. खालून आपल्याला वरती रेती चढवायची आहे. रेती चढवणं झाल्यावर माल कालवायचा परत. ती तिथून समोरून रेती आणायची वरती जाण्यासाठी.
झाली आता आम्हाला दुपारची सुट्टी. पहा मिस्त्री, मिस्त्री कसा पळायला आहे. रस्ते पहा, गावातले रस्ते. जुने रस्ते. दुपारची सुट्टी. शॉर्टकट रस्ते.
हे बघा, छमक चलो मिस्त्री, छमक चलो सारखा चालत आहे. मिस्त्री कसा चालत आहे बघा, बघा, खूप जोरात बघा. मिस्त्री छमक चलोच आहे मिस्त्री. मिस्त्रीचा नाद करायचा नाही हो. सनाना पिरिरी मिस्त्री जात आहे. मग इथून लागला आपल्या घराचा रस्ता. सनाना पिरिरी उड्या गिड्या मारत निघलो आपल्या घराच्या दिशेने. या इथं थोडं खाली गेले की खालून राईट मारायचा. राईट मारलं की आपलं घरच आलं. हे बघा, गावाचा रस्ता किती सुंदर आहे. बोळ्या बोळ्यानं, गली बोळ्यात टर्न मारत मारत, सनसन पळत पळत, स्कूटीला साईड मारून पत्राच्या.